नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro YouTube चॅनलमध्ये. तर महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे बाजार समितीचा हा रिअल कांदा बाजार भाव आज आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळत आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर जाणून घेऊया आजचा रिअल कांदा बाजार भाव पुणेमध्ये कसा निघाला आहे. तर मित्रांनो, पुणे मांजरी, पुणे खडकी, पुणे पिंपरी आणि पुणे गुलटेकडी या बाजार समितींचे कांदा बाजार भाव आहे. तर पुणे मांजरी बाजार समिती कांदा लोकल आवक 57 क्विंटलची, तर कमीत कमी दर इथं 1700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 2000, तर जास्तीत जास्त दर 2200 रुपये क्विंटल विकलाय. तर कांदा आहे लाल. पुढील बाजार समिती आहे पुणे पिंपरी बाजार समिती आहे, कांदा आहे लोकल. पुणे पिंपरीमध्ये आवक आहे 8 क्विंटलची, तर लाल कांद्याला कमीत कमी दर इथे 1700, तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्यांना 1700 रुपये क्विंटल, तर जास्तीत जास्त दर 1700 रुपये क्विंटल. तर पुढील बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी बाजार समिती, कांदा आहे लोकल, तर कांदा लाल कांदा आहे, आवक आहे 10,402 क्विंटलची, तर आवक चांगल्या प्रमाणात असून कमीत कमी दर मिळाला इथे 800 रुपये क्विंटल, तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला म्हणजे सरासरी भाव 1900 रुपये क्विंटल. तर पुणे गुलटेकडीत जास्तीत जास्त दर 3000 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर हे होते पुणेचे कांदा बाजार भाव.